Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात असलेल्या जयदर गावातील अतिशय सर्वसाधारण आदिवासी कुटुंबात जन्माला आलेली बोरसे परिवारातील लक्ष्मी आज पोलीस शिपाई झाली. तिनं तिचं ध्येय गाठण्यासाठी सात वर्ष खूप अथक परिश्रम घेतले. तिच्या या यशामध्ये लक्ष्मीची आई सुक्रीबाई, वडील माधवराव, भाऊ तुषार आणि बहीण यांनी खंबीर साथ दिली. लक्ष्मीची पोलीस शिपाई म्हणून निवड झाल्याचं समजताच तिची जयदर गावात बैलगाडीतून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. त्यांच्या या आनंदात सामील होण्यासाठी तालुक्यातील लोकप्रतिनिधी म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्रीताई पवार यांनी उपस्थिती दर्शवली. ताईंनी लक्ष्मीचं औक्षण करत कौतुक केले. त्यांनी बोलताना म्हटले की आदिवासी समाजात स्त्री भ्रूण हत्या होत नाही आणि समाजात मुलींना तिच्या शिक्षणासाठी पालकांनी साथ देऊन त्यांना यशाच्या शिखरावर न्यावे. त्यासाठी शिक्षण, आरोग्य आणि रोजगार यासाठी नेहमी कार्य करत राहू हे आवर्जून सांगितले. यावेळी विविध गावचे सरपंच उपस्थित होते. या छोटेखानी सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आदिवासी शक्ती सेना जिल्हाध्यक्ष सुदाम भोये यांनी केले. या कौतुक सोहळ्यात जयदर येथील ग्रामस्थांनी लक्ष्मीचे कुटुंबियांचं मोठ्या आनंदात सहभागी झाले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगतापसह नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.
नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. आणि काम करत असताना नक्कीच कुटुंबाने पण खूप, मी सुक्रीताईंना ओळखते. जेव्हा सिद्धेश्वरच्या यात्रेमध्ये आम्ही दोघं जात असतो नेहमी, दरवर्षी आम्ही महादेवाच्या यात्रेमध्ये जातो सिद्धेश्वरला, आणि सुक्रीताई तिथे काहीतरी खजूर वगैरे असं फराळाचं घेऊन बसलेले असतात आणि त्या मला प्रेमाने कधी पण गेलं की प्रेमाने एवढे तरी घेऊन येतात, ताई हे खजूर घेऊन जा. आणि एखाद्या वर्षी जर नाही दिसलं तर मलाच रुखरुख वाटते की आज मला सुक्रीताईंनी खजूर दिलं नाही. म्हणजे मला त्या दरवर्षी देतात. मी म्हणते की नाही ताई हे घ्या पैसे तुम्ही, नाही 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 ताई मी पैसे घेणार नाही. ही प्रेमाची जी भेट तुम्ही मला दरवर्षी देत असतात आणि अशा कित्येक जणांना देत असतात ओळखीच्यांना, म्हणजे त्या ठिकाणी देवाच्या ठिकाणी जेव्हा त्या बसतात तेव्हा त्या पैसे आपल्याला काहीतरी मोबदला मिळावा म्हणून त्या कधीच व्यवसाय केला नाही त्यांनी. तो दोन तीन दिवसासाठी त्यांना प्रेमाने काहीतरी एक प्रसाद म्हणून देत असतात. जेवढं जे पैसे देतील ते करतात, त्याच्यातून त्यांचा व्यवसाय किंवा कष्ट, गरीब कुटुंबातून आई वडिलांनी कष्ट केलं. ताई नक्कीच हे आशीर्वाद देवाने तुम्हाला दिले आणि तुमच्या मुलीची आज महाराष्ट्र शासनाच्या ठिकाणी पोलीस म्हणून निवड झालेली. ही सोपी निवड नाही, खूप कष्ट करावे लागतात. तिला माहिती ती कशातून केली, मग आम्हाला माहिती अभ्यास करावा लागतो तितका, तेवढ्या प्रश्नांची उत्तरं द्यावे लागतात. तिने फिजिकल जी असते परीक्षा ग्राउंडवरती, त्याच्यामध्ये ती किती कष्टाने त्यांना पोलीस म्हटलं म्हणजे कुठल्या पण प्रसंगाला राज्य शासनाने तयार ठेवायला अशी टीम असते ही पोलिसांची. त्याच्यामुळे त्या कष्टातून ती परीक्षा देऊन त्यांची निवड त्या ठिकाणी झालेली असते. नक्कीच बेटा, तू या ठिकाणी खूप कष्ट करून या ठिकाणी आईवडिलांचे कष्ट आहेत, तुझे कष्ट आहेत आणि त्याला आज फळ मिळालेलं आहे. सुक्रीताई, या ठिकाणी तुमच्या मुलीचं नावच लक्ष्मी आहे. ती तुमच्या पोटी लक्ष्मी म्हणूनच जन्माला आलेली आहे. आणि अशी लक्ष्मी, असं म्हणतात की एक पहिली बेटी धनाची पेटी आणि ती लक्ष्मीचं रूप असतं कुठली पण मुलगी, आणि तीच आज तुम्हाला आज लक्ष्मीच्या रूपाने आज या ठिकाणी तुमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये जन्माला आली आणि आपल्या तालुक्यामध्ये जन्माला आलेली आहे, याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे. या ठिकाणी तू काम करत असताना तू आज मला वाटतं मुंबईच्या ठिकाणी तुझी पोस्टिंग झालेली आहे. तुला जिथे जिथे कसली मदत लागली त्या ठिकाणी तू कधी पण आम्हाला हाक मार. मी आणि नितीन भाऊ आम्ही कायमच तुमच्या पाठीशी आहे, तुझ्या पाठीशी आहे. कसली अडचण आली तर तू आमच्याशी डायरेक्ट आईला सांग सांगून संवाद साधत जा. प्रत्येक ठिकाणी आम आमची मदत तुला राहील आणि मी नक्कीच तुझं एक मनापासून कौतुक करते. आणि इथून पुढे जे काही असेल तुझं याच पद्धतीने पुढे हळूहळू प्रमोशन होत जावं आणि तू वरच्या पदाला जावी, हे आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे तालुक्याचं आणि कुटुंबाचं. याच्यासाठी मी तुला परत या ठिकाणी शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.